हॅलो, मैदानाच्या आतमध्ये सलामीची जोडी प्रतीक आणि अक्षय आपण पाहतोय पोहोचतीये. गोलंदाजी मार्कवरती विपुल. पहिल्या चेंडूवरती फटका कार्पेट लेवलला डीप मध्ये क्षेत्ररक्षक आहेत. एक झाली आहे कंप्लीट, सेकंडचा दिला कॉल आणि 2 धावा इथे यशस्वीरित्या कंप्लीट करत असताना पाहायला मिळतात. संयमानं सुरुवात केली जाईल या दुसऱ्या डावाला. टोटल बनवायच्यात विजयासाठी 38 धावा.
स्पर्धेत सायकल आणि 10,000चा मानकरी ठरला.
दामत येथील स्पर्धेमध्ये सायकल आणि 10,000 रुपयाचा मानकरी ठरला होता प्रतीक. ऑन स्ट्राईक आहे. यावेळेस फटका दर्जेदार आणि पंचांनी नो चेंडू घोषित केलाय. अफलातून कामगिरी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतीये. मी मागील मॅच मधील त्याची कामगिरी सांगितली आणि तदनंतर त्या या स्पर्धेमध्ये आणि या मॅच मध्ये त्याच्या बॅटमधून पहिला चौकार पाहायला मिळतोय. धन्यवाद धन्यवाद डीजे मास्टर. फ्रीटचा चेंडू आहे, प्रतीक ऑन स्ट्राईक आहे. यावेळेस फटका आबेमध्ये फ्रीटचा चेंडू झेलबाद नसणार. एक झाली आहे सिंगल कंप्लीट. एकच धावेवरती समाधान मानत असताना KTC live event यांच्या माध्यमातून ही स्पर्धा लाईव्ह टेलिकास्ट केली जाते.
बाबा हे पडणार आहे माझा.
एका धावेने धाव स्ट्राईक रोटेट होत असताना अक्षय आता स्ट्राईक रेटवरती. यावेळेस अक्षयच्या बॅटमधून फटका दर्जेदार पाहायला मिळतोय. अफलातून एफर्ट्स लावले होते, भरपूर वेगाने धावत आले, परंतु चेंडू थांबणार नाही. चेंडू एक टप्प्याखेरीज सीमारेषा पलीकडे येत असताना दर्जेदार चौकार.
टीव्हीवर बघा
धन्यवाद डीजे मास्टर,
अजिंक्य पवार KTC live
धन्यवाद धन्यवाद. 12 धावा धावफलकावर. यावेळेस खोलवर टप्प्याचा चेंडू खणून काढण्याचा प्रयत्न पाहायला मिळतोय. सर्कलमध्ये क्षेत्ररक्षक पाहायला मिळेल, एक धाव नक्कीच पाहायला मिळते. सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये अक्षय आणि प्रतीक आपण पाहतोय. 13 धावा 4 चेंडूच्या समाप्तीनंतर धावफलकावरती.
हॅलो, हा हा हा, इथं बल्लूचा गाणं लावा का नंतर.
प्रतीकसाठी यावेळेस चेंडू कमबॅक करणारा चेंडू पाहायला मिळतोय. पहिल्या चेंडूवरती 2 धावा आल्या, तदनंतर 9 चेंडू पाहायला मिळाला होता, 4 धावांचा. दुसऱ्या चेंडूची फेकी एक सिंगलने, तिसऱ्या चेंडूवरती चौकार, चौथ्या चेंडूवरती एक धावा. हा पाचवा डॉट बॉल, लास्ट बॉल या ओव्हरचा.
चांगली गोलंदाजी यावेळेस पाहायला मिळाली. सुरुवात थोडीशी खराब झाली होती, परंतु शेवट गोड करत असताना पहिल्या षटकाचा खेळ इथे समाप्त झालाय. टोटल धावा धावफलकावरती 13 या आकड्यावरती आहेत. 13 धावा धावफलकावरती आहेत. एक षटकाचा खेळ इथे समाप्त झालाय. धावफलक टोटल 13 या आकड्यावरती. येणारे 24 चेंडू आणि विजयासाठी 25 धावसंख्येचं आव्हान. 24 चेंडू 25ची गरज. संयमानं मैदानाच्या आतमध्ये दोन्ही फलंदाजांना जर का कामगिरी केली तर शिवशक्ती वंजारपाडा बी टीम या मॅचमध्ये पुढे जाऊ शकते, विजय संपादन करू शकते आणि त्याच अनुषंगानं प्रयत्न नक्कीच पाहायला मिळेल. सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये तंबू ठोकून बसली. अक्षय आणि प्रतीक ही जोडी आपण पाहू शकाल. धावफलक जाऊन पोहोचले 13 या आकड्यावरती. 13 धावा धावफलकावरती आहेत.
बॉलर कोण आहे?
गोलंदाजी मार्कवरती बंटी येतात. फर्स्ट ओव्हरमध्ये 13 झाल्यात. अजूनही येणाऱ्या
24ला 25 ना सर?
यावेळे चुकी पाहायला मिळते. झेलबादची संधी होती, गमावली. यष्टीरक्षकाने केली चुकी. वेगानं हिट करण्याचा प्रयत्न अक्षयच्या माध्यमातून, परंतु तितपत चांगला प्रयत्न पाहायला मिळाला नाही. एक धाव नक्कीच कंप्लीट होईल. एक सिंगल स्कोअर बोर्डवरती येत असताना 14 धावा धावफलकावरती. बंटी गोलंदाजी मार्कवरती आहे. दुसरा बॉल प्रतीकसाठी. यावेळेस फटका दर्जेदार पाहायला मिळेल. अक्रॉस the line खेळत असताना चेंडू सीमा रेषा पलीकडे जाईल. येतील 4 धावा.
सच्चा मनाचा तलवाडे गावाचा सुशांत गोडविंदे रे. पप्पा सुनील मम्मी संध्या देताना आशीर्वाद लेकाला रे. 51 61 नंबर वाला सुशांत गोडविंदे फेमस रे. दोस्ती ग्रुप नेरळचा आज बघा आईला बड्डेला रे.
धन्यवाद, धन्यवाद डीजे मास्टर. दोस्ती ग्रुपचे अध्यक्ष सुशांत शेठ गोडविंदे यांचा वाढदिवस. भरपूर साऱ्या शुभेच्छा त्यांना देखील आल्यात. यावेळेस फटका दर्जेदार पाहायला मिळतोय. क्रिकेटचा नजाकत दाखवत असताना प्रतीकच्या बॅटमधून आणखी एक दर्जेदार सलग दुसरा चौकार येतोय.
आणि या वेळेस फटका दर्जेदार आहे. चेंडू सीमा रेषा पलीकडे जाईल. दोन चौकार आल्यानंतर एक दर्जेदार षटकार. Come on DJ. धन्यवाद डीजे मास्टर. धावफलक जाऊन पोहोचलो टोटल 28 या आकड्यावरती. या ओव्हरच्या 4 चेंडूचा खेळ आपण पाहिला. विचार केला गोलंदाजी मार्कवरती बंटी आला. खूप खराब गोलंदाजी मैदानाच्या आत. यावेळी शरीराचा वेध घेत असताना चेंडू पाहायला मिळतोय. भरपूर मोठे फटके आल्यानंतर थोडंसं थांबवण्याचा प्रयत्न. डॉट बॉलची सांगता पाहायला मिळेल. 5 चेंडू 15 धावा अद्यापपर्यंत बंटीने खर्च केला. टोटल 28 या आकड्यावरती पाहायला मिळतीये. उर्वरित अजूनही या षटकातील अजूनही एका चेंडूचा खेळ बाकी आहे. Last ball, last ball, last ball वरती फटका दर्जेदार. आत्माराम दादा घोडबिंदे यांच्या बॅनरला सलामी ठोकणारा हा षटकार. दर्जेदार, दर्जेदार. Come on DJ.
Hello, check check, hello.
27. तुफानी हल्ला त्याने चढवला, लवकर सामना फिनिश करण्याचा इरादा आणि नवीन आलेला गोलंदाज हर्षल वरती पहिला चेंडू रिव्हर्स अटेम्प्ट, शॉट सीमा पार आहे. अक्षयचा रिव्हर्स शॉट, इथून आलाय चौकार आणि फक्त जिंकण्यासाठी इथं मॅच विन 38चं टार्गेट होता आणि सामना इथून फिनिश केलाय. जिंकलाय संघ वंजारपाडा B+ आणि या सामन्याचा हिरो ठरला. खरं तर टार्गेट 38चं होतं, पण 38चं टार्गेट असताना खरं तर लवकर मॅच फिनिश केली. 27 धावांची इनिंग खेळली. त्या प्रतीकला आपण देतो man of the match. Vanjarpada B+ इथे विजयी होतीये. हस्तांदोलन करा आपण. आणि अजमेरा 11 दामत आणि कोळिवली संघ, कोळिवली संघाचे.